महाड कोकण कडा मित्र मंडळातर्फे किल्ले रायगड येथे 350 किल्ल्यांवर ध्वजारोहण मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न. श्री शिवराज्याभिषेक दिनाचे 350व्या वर्षानिमित्ताने 75व्या प्रजासत्ताक दिनी कोकण कडा मित्र मंडळ महाडच्या वतीने अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ आयोजित महाराष्ट्रातील 350 किल्ल्यांवर ध्वजारोहण मोहिमेअंतर्गत रायगड किल्ल्यावर ध्वजारोहण करण्यात आले. प्रतिवर्षी रायगड किल्ल्यावर प्रशासनाकडून ध्वजारोहण केले जात असते. याच कार्यक्रमात स्वराज्याच्या राजधानी ठिकाणी या कार्यक्रमात सामील होऊन हा अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त रायगड किल्ल्यावर महाड तालुक्याचे नायब तहसीलदार माननीय श्री बाबड साहेब यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीतासह राष्ट्रीय ध्वजास सलामी देण्यात आली. या कार्यक्रमास डॉक्टर राहुल वारंगे, सचिव अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ, तसेच श्री संतोष जनाठे, पालघर यांची उपस्थिती लाभली. डॉक्टर वारंगे यांनी उपस्थित सर्व राष्ट्रभक्त नागरिकांना या उपक्रमाचा उद्देश तसेच गडकिल्ले संवर्धन याबाबत मार्गदर्शन केले. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी कोकणकडा मित्र मंडळाचे सदस्य श्री सचिन शेवरकर, कैलास चव्हाण, रोहित पवार, प्रकाश दाभेकर, कल्पेश राजपूत, पंकज चौधरी, कुमार सुदेश जाधव तसेच सह्याद्री मित्र महाडचे सदस्य श्री समीर गोरे, रोशन भोपी, संकेत शिंदे, अर्णव शेठ यांनी सहभाग घेतला. राष्ट्रगीत, शिवप्रतिज्ञा, भारतमातेच्या आणि शिवछत्रपतींच्या जयघोषात ही मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न झाली.